हाता येथे दिनांक 22 व 23 जानेवारी 2026 रोजी दोन दिवसीय धम्म परिषदेचे भव्य आयोजन करण्यात आले आहे. या परिषदेचे उद्घाटन दिनांक 22 जानेवारी रोजी सकाळी महापरित्राण पाठाने होणार आहे. या धम्म परिषदेचे प्रमुख मार्गदर्शक पूज्य भदंत राजज्योतीजी असून त्यांच्या प्रमुख उपस्थितीत विशेष महाथेरो पूज्य भदंत भगीरथजी, थेरो भदंत यशजी आणि थेरो भदंत करुणानंदजी हे उपस्थित राहणार आहेत. तसेच बौद्ध महासभा जिल्हा अकोला यांच्या मार्गदर्शनाखाली हा दोन दिवसीय भव्य पुण्य महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. पहिल्या दिवशी सकाळी 9 वाजता धम्मदेसना सुरू होणार असून दुपारी अल्पोपहारानंतर दुसऱ्या सत्रात धम्मप्रवचन होईल. रात्री 9:30 वाजता महापरित्राण पाठ होणार आहे. या प्रसंगी परिसरातील महिला संघ व मान्यवरांची उपस्थिती राहणार आहे. दुसऱ्या दिवशी दिनांक 23 जानेवारी 2026 रोजी सकाळी 7 वाजता गावातून मंगल मैत्री फेरी, 8 वाजता संघदान, तर सकाळी 10 वाजता सुजातदादा आंबेडकर यांचे आगमन होणार आहे. दुपारी 2 वाजतापासून महाभोजनदान आयोजित करण्यात आले असून रात्री भीमगीतांचा कार्यक्रम होणार आहे. या संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन समता सैनिक दल, उपासक उपासिका संघ, सर्व महिला संघ व हातावासी नागरिकांच्या आयोजन समितीने केले असल्याची माहिती देण्यात आली आहे. बाळापूर तालुका प्रतिनिधी चंदन जंजाळ.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.